शरद पवारांनी अमित शहांना सवाल विचारलाय. दहा वर्षात तुमच्या सरकारने काय केलं असं म्हणत शरद पवारांनी पत्रकारांशी बोलताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना सवाल विचारलाय. तर दहा वर्षात तुमच्या सरकारने काय केलं असं म्हणत फडणवीसां शरद पवारांनी अमित शहांना सवाल विचारलेला आहे.
सांगू इच्छितो की या दहा वर्षात मी सत्तेवर नव्हतो, ते सत्तेवर आहेत. त्यामुळे त्या सत्तेचा सगळा अधिकार त्यांच्या हातामध्ये असल्याच्या नंतर या दहा वर्षात त्यांनी नेमकं काय केलं ही सांगायची जबाबदारी त्यांची आहे. जे सत्तेवर नव्हते त्यांची ही जबाबदारी नाही. आणि त्याच्या आधी मी ज्यावेळेस सत्तेवर होतो त्यावेळेला माझ्याकडे जे काम होतं शेतीचं, त्या संदर्भात काय केलं गेलं हे सगळं जगाला माहिती. आज जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांनी बारामतीला शब्द दिला होता की आम्ही सत्तेवर आल्याच्या नंतर पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आरक्षणाचा निर्णय घेऊन राहू, हे सांगून आता जवळपास आठ वर्ष झाली.